शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज बाबा शेट वगैरे यांच्या दावणीवर आले आणि खरेदी विक्री झाली. बघू शकता टोटल त्यांनी या ज्या दिसतात बाजारच्या साईडला आणून बांधलेल्या म्हशी, सात म्हशी दिलेल्या आहेत.
सात म्हशी जनेल म्हशी.
अं, नमस्कार बाबा शेठ, झाला का खरेदी विक्रीचा व्यवहार?
नमस्कार. हो, झाले झाले.
अं, कुठे दिल्यात आज म्हशी?
सोलापूरला दिले मग.
सोलापूरला दिले का?
हो.
मित्रांनो बघू शकता टोटल म्हशी ज्या इकडे बांधलेल्या आहेत, त्या ताज्या म्हशी आहेत का दादा या दिल्या?
ताज्या म्हशी भाऊ, बघा ना, सगळे जण या भाऊला दिले पहिला.
अं, कुठं कुठून आले आपण?
सोलापूर.
सोलापूरहून आले. किती म्हशी खरेदी केल्या टोटल?
सात म्हशी.
सात म्हशी खरेदी केल्या. अं, मोठ्या म्हशी दिल्या सर्व आणि सर्व ताज्या म्हशी दिल्यात.
सगळ्या चौदा चौदा लिटरच्या म्हशी. हो, या काय बघा.
खाली झाल्या आहेत का काही?
हा, त्या बघा ना. नाही नाही, सगळ्या खाली झालेल्या आहेत, ताज्या वेलेले चिकच आहे अजून.
हां हां. मित्रांनो म्हैस बघू शकता, म्हशीचा ठेका बघू शकता आणि म्हैस खाली झाली. अं, तर हिचा कसा सौदा झाला कळंन का?
हा, तिथे सांगायला एकवीस होते भाऊ, ती एक पाच दिली आपण.
हां, एक पाचला दिली. खाली काय आहे तिच्या?
तिच्या खाली टोन आहे.
टोन आहे का? हां, तिची काय बोली दिली दुधाची?
ती तेरा लिटर पिळलेली आपण पहिल्या पहिल्या व्याताला.
हां हां.
आता आहे ना चौदा लिटर चालू आहे. ही एक बघा,
च- बघू शकता मित्रांनो, ही दुसरी म्हैस आहे दिलेली. म्हशी सर्व टॉप क्वालिटीच्या आहेत आणि एकदम ठेका एक नंबर आहे म्हशीचा. अं, ही किती वेळाची?
ही तिसऱ्या व्याताची.
तिसऱ्या वेताची. याची काय किंमत झाली समोरची?
हिची लाख रुपयाला दिली.
एक लाख रुपयाला.
हा, खाली आता तिचं नाही पहिले रेडी असेल खाली भाऊ.
खाली काय तिचा? रेडी का? मित्रांनो म्हैस बघू शकता कुठल्या प्रकारात आहे, जाती गोतीच्या आणि म्हशीची क्वालिटी पण जे सिमेंट भरलेलं आहे ते पण मुराचंच आहे. आणि बाबा शेठ, अं, बोली काय काय प्रत्येक म्हैस जी आपण दिलेली आहे?
सगळे बोले दुधाचे बोली, कारण जनेल दिलेले भाऊ आपण.
हो हो.
हा, आता भांडा येणे ते तर जिम्मेदारी संपली. ते गाभणपणात असं सडमुखन भांड बिंड येणे, पण आपण जनेल दिलेले ना.
हम्म. बरं, या जाफरचं काय?
ही जाफर दुसऱ्या आताची
दुसऱ्या तर जाफर आहे. खाली झाली काय? खाली
खाली रेडी.
रेडीच आहे का? अं, तर हिची काय किंमत झाली?
हे दिले आपण एक पंधरा.
एक पण जाफरचा काय रेटमध्ये फरक असतो का?
रेट मध्ये आहे जाफरचा थोडा जादा रेट असतो.
जादा रेट असतो.
हा, हॅलो, चौदा पंधरा
अं, इथे किती चालन दूध आला त्याला? चौदा पंधरा लिटर आरामशीर चालणार आहे. मित्रांनो म्हैस बघू शकता, दुसऱ्या वेताची म्हैस.
नवी म्हैस आहे दुसऱ्या व्याताची, नवा ते कवळी आहे. चार पाच बोट झोपे काढायचे नाही गोठ्यात टाकून. एक घ्या.
ही पण जाफरची. म्हणजे आपण अं, दोन जाफर आहेत का आपल्याकडे दिलेले?
दोन जाफर दिले.
हां हां. मित्रांनो म्हैस बघू शकता, म्हशी एकदम मोठ्या मापाच्या आहेत सर्व म्हशी. याची काय किंमत झाली?
ही त्याची रेंजमध्ये दिली, जोडा दिला ते एक पंधराच्या भाव, एकाच गोठ्यातले म्हशी.
एक पंधराच्या भावाने जोडा दिला. ही पण आपलीच आहे का?
हा,
हिची काय किंमत झाली दादा?
ही ऐंशी हजार दिली.
ऐंशी हजाराला दिली. हिच्यात बोली काय?
दुधाची बारा लिटर.
किती लिटर? बारा लिटरची बोली. वेताल किती आहे?
ही तिसऱ्या व्याताची.
तिसऱ्या वेताची. आणि समोरचा जोडा
हे पण हे जोडा एक एक किती दिलेला आहे.
एक कटीच दिला दोन्ही म्हशी.
मित्रांनो, बघू शकता, सोलापूरचा शेतकरी आले होते आणि अं, त्यांनी खरेदी एकाच शेतकऱ्याने खरेदी केल्या का?
हो, या नव्वदच्या भावाने दिले.
नव्वदच्या भावाने दोन्ही म्हशी दिलेल्या आहेत. दोन्ही खाली झालेल्या म्हशी.
तेरा तेरा लिटर दूध चालू आहे आता सध्या.
तेरा तेरा लिटर चालू आहे.
हो, एक सहा सहा दिवस झाले ना.
किती दिवस झाले खाली होऊन?
सहा सात सहा सात दिवस, हप्ता हप्ता धरून चालू.
एक एक हप्ता झालेला आहे खाली होऊन. मित्रांनो, म्हशी बघू शकता, टोटल सात म्हशी दिलेल्या आहेत आणि संपूर्ण म्हशी खाली झालेल्या आहेत आणि एक नंबर असा व्यवहार झालेला आहे. तर आपण शेतकऱ्यांना विचारू. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
नवीन गोठा आहे यांचा.
हां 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 कसं काय वाटलं व्यवहार बाबाचा?
व्यवहार एकदम चांगला,
एकदम चांगला. बाजार कसं काय आपला?
बाजार बी चांगला आहे.
याच्यापूर्वी कुठं बाजारला बाहेर गेले का?
अं, बाजारला बाहेर गेलेले, पण यूट्यूबवर पाहिलं दादांना, तर त्याच्यावरती आम्हाला त्यांचा फार स्वभाव आवडला.
हां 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 हां
व्यवहार त्यांचा मोकळा आहे, त्याच्यामुळं आम्ही इथवर आलो.
मित्रांनो, बघू शकता, शेतकरी यूट्यूब व्हिडिओ पाहून इथं आले होते आणि त्यांनी टोटल बाबा शेटकून सात म्हशी खरेदी केल्या आहेत. अं, या सातही म्हशी बोलीत दिल्या आहेत आपण, संपूर्ण दुधाच्या बोलीत दिल्या आहेत आणि अं, समोर पिळून दिल्यात का?
हो, बोले. हा, पिळून दिले ना.
हां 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 तर एकंदरीत अं, ह्या ज्या म्हशी आहेत, अं, तर आपण हे कसं दूध विक्री, कशा दूध विक्रीसाठी का विक्रीसाठी?
हो, दूध विक्रीसाठी गोठा आहे आपला.
हां हां
जागेवर दूध विकतो त्यांचं.
आम्ही जागेवर स्टॉल लावून दूध विकतो.
हां तर व्यवहार एक नंबर आहे.
व्यवहार एक नंबर आहे. कोणी बी घ्यायचे असेल तर दादाला संपर्क करा.
त्या- त्यांना बळजबरी नाही, काही नाही,
काय बळजबरीने काय नाही, एकदम व्यवहार मोकळा आहे.
मोकळ्या मनाने घेतले ते.
कोणी बी यायचं आणि दादा संग संपर्क करायचा.
तर बाबासाहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या आपला.
कॉन्टॅक्ट नंबर शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ, नाव बाबा.
आता आपल्याकडे अजून कुठल्या कुठल्या म्हशी अवेलेबल असतात? भाकड,
नाही, भाकडं असते ना चार पाच महिन्याचे गाभण पण भेटते ना आपल्याला.
गाभण पण अवेलेबल आहे. चालतं, परत एकदा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहात्तर वीस सव्वीस सव्वीस झिरो नऊ.